सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मनमाड येथील इंडियन ऑइल भारत पेट्रोलियम आणि इंडियन ऑइल या कंपन्यांचे इंधन प्रकल्प आहे. या प्रकल्पात मुंबई गुजरातद्वारे पाईपलाईनमधून इंधन पुरवठा होतो. या पाईपलाईनला खातगाव शिवारात अचानकपणे गळती लागल्याची घटना घडली आणि अचानकपणे मोठ्या प्रमाणावर धावपळ सुरू झाली. तात्काळ तिन्ही कंपन्यांच्या आपत्कालीन सुविधा देणाऱ्या टीम घटनास्थळी दाखल झाल्या. त्यांनी तात्काळ बॅरिकेड करून लिकेज झालेली पाईपलाईन बंद करण्याचा प्रयत्न केला. मात्र अचानकपणे आग लागली आणि थोड्याच वेळात आग मोठ्या प्रमाणावर भडकली. मनमाड नांदगाव येथील अग्निशामक दलाचे जवान आणि तिन्ही कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न करून आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. या घटनेत फक्त एक जण किरकोळ जखमी झाला. त्यानंतर आग आटोक्यात आणून पाईपलाईन दुरुस्त करण्यात आली. या सर्व घटनेत खातगाव नागापूर गावच्या नागरिकांनी देखील मदत केली. सर्व संपल्यानंतर हे केवळ मॉकड्रिल आहे हे समजल्यावर सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला. जागर जनस्थानसाठी अमीन शेख, मनमाड.